चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटी चिरिकान विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला नमस्कार एस के नाईन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे बातमी पाहणार आहोत आपण विखरणी येथून येवला तालुक्यातील विकर्णी येथे दारूबंदीसाठी महिला आक्रमक झाल्या असून पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी अवैध दारू विक्रीविरोधात विविध ठराव संमत करण्यात आले येवला तालुक्यातील विकर्णी येथे गेल्या काही दिवसांपासून अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने अनेकांचे संसार उघड पडले आहेत पोलिसांनी वारंवार कारवाई करूनसुद्धा गावात काही समाजकंटक चोरी छुप्या पद्धतीनं दारू विक्री करत असल्याचा आरोप या महिलांनी केला आहे दरम्यान येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच विखर्णीच्या सरपंच ज्योतिशेलार यांनी विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं या विशेष ग्रामसभेमध्ये ठराव पास करण्यात आले यात दारू विक्री होत असताना व्हिडिओ पाठवा व बक्षीस मिळवा असा अनोखा ठराव पास करण्यात आला तसेच अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व ग्रामपंचायतीतर्फे दिल्या जाणाऱ्या सुविधा बंद करून त्या व्यक्तीला पोलिसांच्या हवाली करण्यात येईल असे ठराव देखील करण्यात आला या सभेसाठी पोलीस अधिकारी सरपंच ग्रामसेवक कंटामुक्ती अध्यक्ष ग्राम ग्रामातील महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते एस केवला न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट येवला विखरणी गावामध्ये ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये महिलांमध्ये जनजागृती व्हावी दारू अवैधरित्या दारू विकणाऱ्यावर योग्य कारवाई व्हावी यासाठी ग्रामसभेत चर्चा करण्यात आली त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी गुन्हे दाखल करण्यात येतात महिलांनाही त्यामध्ये माहिती देण्यासाठी पोलिसांना वेळेत माहिती देण्यासाठी या सभेत सांगण्यात आलेले आहे पोलीस प्रशासन दारू विक्र्यांवर वर्त, विक्रेत्यांवरती कठोर कारवाई करत असून भविष्यातही या गावात कोणत्याही प्रकारची अवैध दारू विक्री होऊ नये यासाठी प्रस्ताव पास करण्यात आलेला आहे गावची सरपंच आहे आज दारूबंदीच्या विरोधामध्ये ग्रामसभा ठेवण्यात आली होती त्यामध्ये शेकडो महिलांनी शेकडो महिला आल्या होत्या आणि ग्रामपंचायत स्तरावरती आज असा ठराव करण्यात आला की जे कोणी अवैधरित्या दारू विकतील त्यांचा ते यापुढे जो काही शासकीय लाभ असेल तो सगळा बंद करण्यात येणार आहे किती दारू विक्री करताना जर कोणी दिसले तर त्या पोलिस प्रशासनाला सांगण्यात येईल सगळ्या महिलांनी असं जाहीर केलं ग्राम पंचायतीत याच्या या यशेवर दारूच्या विषयावर चर्चा झालेली आहे पण कधी कोणी काय केलं नाही आता याच्यावर चांगली कारवाई झाली पाहिजे आमचं म्हणणं आहे आणि ताईंना साथ दिली आमच्या बरोबर पोलिसांना आम्ही बोलून कारवाई करायला मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र एसएस मोबाईल मध्येच मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल